नमस्कार, mashal news network या लोकप्रिय चॅनलवर आपलं स्वागत आहे. मित्रांनो, मी आता आहे पालघर बस डेपोमध्ये. पालघर ठाणे स्वारगेट ही बस साधारण नऊ वाजता पालघर आगारातून निघणे अपेक्षित होते आणि ती निघाली, पण साधारण एक किलोमीटर इतक्या अंतरावर जाऊन चालकाला कळले की बसचे ब्रेकच लागत नाही आहेत. म्हणून एक ते दीड किलोमीटर इतक्या अंतरावरून ही बस पुन्हा पालघर आगारामध्ये परत आणण्यात आली. साधारणपणे आपण बघतोय की प्रवाशांना हा एक त्रासच आहे, त्यातही रविवार सुट्टीचा दिवस आणि अशा पद्धतीचा हा भोंगळ कारभार बस सेवेचा तुम्ही बघताय. म्हणजेच अजूनही अर्धा तास ही बस सुटण्यासाठी अवधी लागणार आहे.